शेतकरी ती कर्जमुक्ती विसरलेले नाहीत. तशीच कर्जमुक्तीची आत्ता गरज आहे आणि यावेळेला तर शेतकरी म्हणतात की सरसकट कर्जमुक्त आम्हाला करा, कर्ज माफ करा. मुख्यमंत्री जे वारंवार सांगतात की आम्ही योग्य वेळी करू, योग्य म्हणजे तुम्ही निवडणुका आल्यानंतर जसं 2019ला निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी जाहीर केली आणि त्याच्यात सुद्धा एवढ्या अटीतटी टाकल्या होत्या की शेतकरी म्हणाला याच्यापेक्षा मी एक वेळ पाहिजे तर गळफास लावून घेतो पण तुमची कर्जमाफी नको. शेतकऱ्यांना आज मी सांगतोय की एकतर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ ही काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहेत का? शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे, सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने shivsena रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा आम्ही सरकारला देतो आहोत. त्याचबरोबरीने कर्जमुक्ती झाली आणि मग मदतीचं काय? मदत जशी पंजाब सरकारने केलेली आहे की हेक्टरी 50,000 रुपये ही सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आता कोणीतरी म्हणेल एवढे पैसे आणायचे कुठून? हा एक धूळफेकीचा प्रकार आहे. केंद्र सरकारने खरं म्हणजे मदत केली पाहिजे. जसं मी आता आणखीन एक बातमी वाचली की बिहारमध्ये आता निवडणुका येत आहेत आणि बिहार निवडणुकीच्या तोंडावर माननीय पंतप्रधान महोदयांनी तिथल्या महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये टाकलेले आहेत स्वतःहून जवळपास 75 लाख महिलांच्या खात्यात हे पंतप्रधानांनी बिहारमधल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यात टाकले, अशा प्रकारची ती बातमी आहे. मग मी पंतप्रधानांना सांगतोय की तुम्ही सुद्धा एकतर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करण्याची जबाबदारी घ्या. किती पैसे द्यायचे, कुठून पैसे द्यायचे, आपण सगळे विसरला असाल म्हणून आठवण करून देतो की जेव्हा करोनाचं संकट आलं होतं तेव्हा PM care fund नावाचा एक फंड हा निर्माण केला गेला, ज्याचा मायबाप कोण हे अजून कळलेलं नाही, त्याची माहिती माहितीच्या अधिकारात मिळत नाही, मागितली तरी मिळत नाही, सगळं काही गुप्त आहे. पण कानावर आलं होतं की करोनाच्या काळात लाखो कोटी रुपये PM care फंडामध्ये हे गोळा केले गेले. पंतप्रधानांना सांगतो की PM care fund आता वापरा, नाहीतर कोणाची केअर घेताय तुम्ही? PM care फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी 50,000 रुपये द्या. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पंतप्रधानांनी एक विश्वगुरू म्हणून आपल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यायला त्यांना काही हरकत नाहीये, म्हणून ही काही जबाबदारी ही पंतप्रधानांनी घ्यायला पाहिजे. परत सांगतो, PM care फंडातून भरघोस मदत म्हणजे शेतकऱ्यांना ते कर्जमुक्त करू शकतात, एवढे पैसे त्यांच्याकडे त्या PM care फंडामध्ये आहेत.
जर PM care fund आत्ता वापरणार नसाल, मुख्यमंत्र्यांची योग्य वेळ आत्ता येणार नसेल तर योग्य वेळ येणार कधी आणि PM कोणाची केअर घेत आहेत हे सुद्धा आम्हाला कळू द्या. तर या सगळ्या आमच्या मागण्या आहेत. टप्प्याटप्प्याने आम्ही या गोष्टी आणखीन स्पष्टतेने बोलत जाऊ. आजपर्यंत यापूर्वी ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या अवेळी पाऊस झालेल्या अतिवृष्टी, पूर ह्या सगळ्या 2023 पासून आहेत आणि मंजुरी ही जवळपास 14,000 कोटी म्हणजे 13,819 कोटीची झालेली आहे. आता याच्यामध्ये आले किती कोटी रुपये, त्याच्यात आत्ताचे परत हे 2200 कोटी प्रत्यक्ष आले किती रुपये, की शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले, हाही सुद्धा एक याचाही एक पंचनामा केला गेला पाहिजे. म्हणून मला परत एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की आम्ही राजकारण आणत नाही, तुम्ही आणू नका. घोषणा फार तुटकी केलेली आहे, त्रोटक घोषणा तुम्ही केलेली आहे, ती आणखीन मोठ्या प्रमाणावर ती व्हायला पाहिजे. आणि घोषणा केल्यानंतर ती हवेत विरून न जाता, कागदावर न राहता तुमचे सरकारचे जे काही अधिकारी आहेत ते जर का आडमुठेपणाने वागले तर त्यांच्याबद्दल सुद्धा शिवसैनिक त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विनासायास शेतकरी आजच संकटात आहे, खचून गेलेला आहे, त्याला आत्ता धीर देण्याची गरज आहे. आत्ता तुम्ही धीर द्यावा अशी आमची मागणी आणि अपेक्षा आहे.
सर, एकनाथ शिंदे असं म्हणाले की तुम्ही पाहणी करून काही मदत वाटप करणार आहे का, अशी खिल्ली उडवली सर त्यांनी.
त्यांच्या ती एक बेनामी कंपनी आहे, त्यांचा पक्ष म्हणजे त्यांच्या बोलण्याला मी काय अर्थ हे देत नाही. जे स्वतःची जाहिरातबाजीमध्ये मशगूल आहेत अशा लोकांना मी किंमत देत नाही. परत एकदा सांगतो की PM care फंडातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू शकतात, एवढे पैसे त्याचे पटीने PM care फंडामध्ये पैसे आहेत, तर पंतप्रधान ती जबाबदारी घ्यावी.
तुम्ही म्हणताय ते असं म्हणताय की
अजित पवार असं म्हणाले की सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही.
हे जर त्यांना माहिती आहे तर ज्याप्रमाणे ते सोंग करून उपकार केल्याच्या आवेशामध्ये सांगतायत लाडक्या बहिणीबद्दल, तर मला त्यांना सांगायचं की मी तुम्हाला मार्ग पण दाखवतोय, PM कडे जा, तुमचं डबल इंजिनचं सरकार आहे, त्यांनी नुसता धूर सोडू नका, तर पंतप्रधानांकडे जाऊन PM care फंडातून पैसे घेऊन या.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एका शेतकऱ्यानं प्रश्न विचारला की पाठीमागच्या मदतीचं काय, मुख्यमंत्री म्हणाले की राजकारण करू नका. तर दुसरीकडे अजित पवार असं म्हणतात की 45,000 कोटी रुपये जे आहे ते आम्ही लाडक्या बहिणीवरती खर्च करतो. एका शेतकऱ्यानं प्रश्न विचारल्यावरती दादा असं म्हणाले की त्याला मुख्यमंत्री
त्याला मुख्यमंत्री.
करा ना, बरा पडेल तो, कारण त्याला दुःख तो भोगतोय, त्याला त्याचं दुःख माहिती आहे. तुम्ही म्हणून मी म्हटलं ना, लाडकी बहीण लाडकी बहीण करताय, त्या लाडक्या बहिणीचं घर 1,500 रुपये पर महिना यांनी सावरलं जाणार आहे का? आत्ता मुलाबाळांचं जे नुकसान झाले शिक्षणाचं फी माफ होणार आहे का? त्याच्यानंतर ज्यांची जमीन खरडून गेलेली आहे, 5-5 वर्ष लागतील काही जमीन परत ती त्या अवस्थेत आणायला, खर्च निघणार कसा? आता सगळं पीक गेल्यानंतर केवळ हाच हंगाम नाही, पुढचा हंगाम सुद्धा आता धोक्यात आलेला आहे. हे एवढं डोक्यावरचं कर्ज हे लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयांनी भागलं जाणार आहे का? ह्याचं उत्तर हे अजितदादांनी द्यावं आणि मग त्यांना काय खेळायचं असेल ते खेळू द्या.
टाइम बॉन्ड काहीतरी असलं पाहिजे की किती दिवसामध्ये या शेतकऱ्यांपर्यंत मदत मिळाली पाहिजे.
सरसकट सरसकट हा.
तसं तुम्ही आता काही टाइम बॉन्ड आवाहन करता की एवढ्या काळात द्या.
दिवाळीच्या माझी अपेक्षा आहे दिवाळीच्या आत कारण मुख्यमंत्र्यांनी काल तसं घोषणा केलेली आहे. दिवाळीच्या आत मी दिवाळीच्या नंतर परत एकदा मराठवाड्यामध्ये येणार तर आहेच, पण शेतकऱ्याला जर का या सरकारने कर्जमुक्त केलं नाही तर कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून shivsena रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
ते सरसकट सरसकट म्हणताय, मात्र आकडा काही सांगत नाहीये, पैशांचं काही बोलत नाही.
कोण
फक्त मुख्यमंत्री फक्त मदत देऊ मदत देऊ इतकंच बोलतो.
नाही, म्हणूनच की आता हे राजकारण करत नाहीत असं मला वाटतं, पण त्यांनी त्याच्यात स्पष्टता आणावी आणि कर्जमुक्ती जसं मी कालबद्ध स्वरूपामध्ये ती केली होती, करोना असताना सुद्धा केली होती, कालबद्ध होती, तसं तुम्ही कालबद्ध एक तारीख जाहीर करा की या तारखेपासून या तारखेपर्यंत एवढं कर्जमुक्त आम्ही शेतकऱ्यांना करून टाकू.
पण ते कालबद्धही सांगत नाही, स्वरूप पण सांगत नाहीत, नेमकं आम्ही काय करणार त्याच्या.
आता त्यांच्या प्रश्नाची उत्तर मी कशी देऊ?
पण तुम्ही काय त्यांना सूचना करा, कारण मुख्यमंत्री आहे ना.
मी त्यांना सूचना केलेली आहे, त्यांना सूचना केलेली आहे की कालबद्ध कार्यक्रम आखा, पंचनाम्याचं थोतांड करू नका. जसं स्वतःच्या जाहिरातबाजीवरती तुम्ही हजारो कोटी रुपये उधळले त्याचा पंचनामा जनता करते, त्याच्यामुळे ह्या पंचनाम्याच्या शुक्लकाष्ट किंवा काय असतं त्याच्यामध्ये जनतेला अडकवू नका, विनासायास त्यांना मदत द्या, कारण शेतकरी आज खचलेला आहे. अनेकांची, काही जणांची घरं वाहून गेलेत, काही शेतकरी नाही आहेत पण त्यांची सुद्धा घरं वाहून गेलेत. मग प्रधानमंत्री आवास योजना जी काय आहे त्याचा आभास न आणता तुम्ही त्यांना आता घरं बांधून का नाही देत? पंजाबचं सरकार घरं बांधून देते
सर, PM care मधून पैसे द्या असं म्हणालात, याचा अर्थ तुम्हाला असं म्हणायचं आहे का की याला राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करा?
का? महाराष्ट्र राष्ट्रात येत नाही? पंजाब राष्ट्रात येत नाही? राष्ट्र म्हणजे काय, फक्त गुजरात आहे? ही आपत्ती जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं धान्य संपूर्ण देशात जात असेल तरी राष्ट्रीय आपत्ती का नसावी?
हा ओला दुष्काळ आहे की टंचाई आहे?
ठीक,
मुख्यमंत्री म्हणतात की ही टंचाई आहे.
त्यांच्या जाऊ द्या, मी आता काही शब्द वापरत नाही, त्यांच्या याचा दुष्काळ असेल तो, पण काय असेल त्याला काय शब्द लावायचं लावा, पण पहिली शेतकऱ्याला मदत करा.
पीक विमा
ओला दुष्काळ हा बोली भाषेतला शब्द आहे असं म्हणतात.
PM care फंडाला महाराष्ट्रातून साधारण 2.5 लाख कोटी मिळाले होते
आपण
हो ना, हा नाही नाही, आता संजय राऊत यांनी जी माहिती दिली की त्यावेळेला PM care फंडाला महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातल्या उद्योगपतींकडनं आणि सगळ्यांकडनं, तेव्हा भाजपच्या आमदार खासदारांनी सुद्धा PM care फंडला मदत केली होती, साधारणतः 2.5 लाख कोटी होती.
उद्योगपतींकडून. महाराष्ट्र उद्योगपती.
मग त्यातले 25,000 कोटी, 50,000 कोटी आज जर दिले तर माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त होतोय. तर PM care फंडाचा पैसा वापरा आणि माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. हेक्टरी 50,000 रुपये त्याला द्या. मी मार्ग दाखवतोय त्यांना, म्हणजे मी
पीक विमामध्ये जे स्टिकर आहेत, पीक विम्याचे जे स्टिकर आहेत ते बदलले गेले.
बदलले गेले.
स्थानिक आपत्ती जी आहे ती वगळली गेली. नेमकं कंपनीच्या फायद्यासाठी चाललंय का?
नक्कीच आहे, पीक विमा हा एक धंदा झालेला आहे त्यांचा, कंपन्यांचा, आणि याचा सुद्धा जबाबदार कंपन्यांना एकदा मागे आम्ही विचारला होता, तसं आम्हाला विचारावं लागेल, कारण त्यांनी निकष बदललेले आहेत. मग पीक विमा नाही तर कामाला कधी येणार? मग फक्त पैसे तुम्ही गोळा करताय, सरकारकडनं पण करताय, म्हणजे 1 रुपयात पीक विमा, म्हणजे बाकीचे सरकारने म्हणजे जनतेचाच पैसा त्यांना दिलेला आहे.
सर, राज्यांना सरसकट कर्जमाफी केली नाही तर तुम्ही केंद्राशी स्वतः बोलणार का?
मी आता जे बोलायचं ते बोलले, ते केंद्र ऐकेल ना. ठीक आहे सगळ्या, धन्यवाद. जय महाराष्ट्र. हा हा बोंब मारा.
बूम उचलतो म्हटलं आमचं.
हो, मार गेले मारे.